मी लहान असताना माझे आई वडील आणि मी खूप आनंदात राहत होतो. पण माझ्या आईची जशी तब्येत खराब झाली त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी एकदम छान आणि सुंदर बाईला आमच्या घरामध्ये घेऊन आले. मला काहीच कळत नव्हतं त्यावेळेला, मी काहीच त्यांना म्हणाली नाही. जशी मी कळती झाली त्याच्यानंतर मी बाबांशी बोलणं कमी झालं होतं. माझे वडील त्या बाईच्या रूममध्ये गेल्यानंतर मला खूप राग येत होता. एके दिवशी तर मी रूममध्ये गेले आणि माझ्या बाबांना नको ते अवस्थेत तिच्यासोबत. माझ्या घरामध्ये माझे आई वडील आम्ही तिघेजणं होतो. आमचा एक नोकरसुद्धा होता. माझे बाबा तसे सरकारी नोकरीला होते. त्यांचा स्वभाव खूपच कडक होता. काही म्हटल्यानंतर ते आम्हाला लगेचच रागवायचे. पण बाबा मला आणि आईला खूप जीव लावायचे. कोणती गोष्ट मागितल्यानंतर माझ्या वडिलांनी कधीच मला नाही म्हटलं नाही. माझे वडील म्हणजे आम्हाला त्यांच्या जीवाच्या पलीकडे जपत असायचे. ते दयाळू आणि मायाळू हे कधी मला दिसले नाही, कारण माझ्या आईवरती त्यांनी इतका अत्याचार करताना करताना मी त्यांना सतत बघत असायची. माझ्या आईशी कधी त्यांनी प्रेमाने बोललं नाही. मी त्यांना कधीच बघितलं नाही. माझे वडील आमच्या नोकरावरती सुद्धा हमेशा खेचत असायचे. माझे वडील जसे काही हिटलरच होते. कोणतीही गोष्ट करायला गेल्यानंतर माझे वडील त्या गोष्टीला नकार देत असायचे. माझी आई आता मला कमजोर वाटू लागली होती. मी तिला विचारले सुद्धा, आई नक्की तुला काय झाले आहे? तुझं काय दुखत आहे का? तो मला सांग. मी ती गोष्ट बाबांना सांगते. पण बाबा तिचं काही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. आईला कधी त्यांनी दवाखान्यामध्ये सुद्धा नेलं नाही की तिला कोणत्या वैद्याकडे सुद्धा नेलं नाही. असंच दुखणं काढत काढत माझी आई आता एकदमच बारीक झाली होती. मी मोठी होत होते. माझ्या आईला आणि माझ्या बाबाला नको त्या अवस्थेत करताना मी बघितलं होतं. माझी आई एवढी आजारी असताना सुद्धा माझ्या वडिलांना त्या गोष्टी केल्याशिवाय होत नव्हतं का? मी कधी कधी भस्कन दरवाजा उघडा करायची, तेव्हा माझे वडील आणि माझी आई नको त्या अवस्थेत असायचे. माझ्या आईला मी म्हणा म्हणाले सुद्धा, आई आता हे काय चाललं आहे? अगं तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे. ती म्हणायची, तुझे बाबा अजिबात ऐकत नाही. मी तरी आता सांगून आता थकले आहे. मी त्यांच्यापुढे हात टेकले आहेत. मला माझ्या बाबांचा खूपच राग यायचा, कारण ते आईला कधी दवाखान्यामध्ये सुद्धा नेत नव्हते आणि तिच्याबरोबर शारीरिक संबंध नको त्या दिवशी नको ते ठिकाणी करत असायचे. मी माझ्या वडिलांना एकदा म्हणाले, बाबा तुम्ही सगळं काही काम सोडा आणि माझ्या आईला पहिले दवाखान्यामध्ये घेऊन जा. तेव्हा माझे बाबा म्हणाले, ती काय मरायला लागली आहे काय? तिला फक्त ताप आला आहे, तू तिला पेनकिलर देऊ शकते, ती ठीक होईल. तेव्हा मी म्हणाले, अहो तिला एकशे दोनचा ताप आहे, तुम्ही चेक करून बघा ना. तेव्हा माझे वडील म्हणाले, तुला लईच तुझ्या आईचा मुलगी आहेस ना, तर तू तिला काय घेऊन जाऊ शकत नाही का? मला माझ्या वडिलांचा खूप राग आला आणि माझ्या आईला मी घाईघाईने उचललं आणि मी दवाखान्यामध्ये घेऊन गेली. तेव्हा डॉक्टरांनी तिचा ताप चेक केला. इतका ताप असूनसुद्धा माझी आई घरामध्ये सगळी कामं करत होती. आमच्या घरामध्ये नोकर होता, पण त्याला कधी जेवण बनवायला माझ्या वडिलांनी सांगितलं नाही.
माझ्या आईची हाताची जेवण त्यांनी खाल्लं. मी माझ्या वडिलांना म्हणाले, अहो तिची तब्येत खराब झाली आहे बाबा, तिला दवाखान्यामध्ये न्या ना. तेव्हा ते म्हणाले, डॉक्टर काकांचा फोन नंबर तुला माहीत नाही का? त्यांना फोन कर आणि घरी बोलावून घे. मी लगेचच मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही आणि लगेचच मी डॉक्टर काकांना फोन केला. डॉक्टर काका दहा पंधरा मिनिटामध्ये घरी या, माझ्या आईची तब्येत खूप खराब झाली आहे. डॉक्टर काकासुद्धा लवकरात लवकर घरी आले आणि ते म्हणाले, रेणू तू वेडी झाली आहेस का? त्यांना किती जोरात ताप आला आहे. अगं एकशे दोनचा ताप म्हणजे काय कमी समजतेस काय? लगेचच त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागेल. तेव्हा बाबा म्हणाले आहे, डॉक्टर एवढं काय मोठं झालं आहे का? ते म्हणाले, तू वेडा झाला आहेस का? त्यांना उलट्या आणि तापसुद्धा आहे. तू त्यांची अवस्था बघ कशी झाली आहेस, तुला ते दिसत नाही का? त्यांची तब्येत किती खराब झाली आहे, नक्की त्यांना काय झालं आहे याचीसुद्धा तुला चौकशी करावीशी वाटली नाही का? एवढं कसं निर्दयी बनला आहेस? असे डॉक्टर काका माझ्या वडिलांना बोलले. माझ्या आईला डॉक्टर काकांनी ॲडमिट करायला लावलं. तिला टी व्ही झाला आहे असं सांगितलं. ती खूप खोकायची. तिच्या खोकल्यामधून आता रक्तसुद्धा येऊ लागलं होतं. माझी आई मला तू तिच्यापासून दूर लोटत होती. बाळा तू माझ्याजवळ येऊ नकोस, तुलाही हा रोग लागेल. मी म्हणायची, काही होत नाही गं, तू तर माझी आई आहेस ना. पण आता मला थोडीशी समज आली होती. मीही आता माझ्या आईपासून थोडी लांबच राहत होते. माझ्या आईने एकदा दोनदा स्वतःच्या रूममध्येच कोंडून घेतलं होतं. मी कधीकधी माझ्या बाबांचा खूपच रागराग करत होते, कारण माझ्या बाबांनी माझ्या आईला वेळेवरती दवाखान्यामध्ये नेलं असतं तर तिला आज टी व्ही झाला नसता. मी कधीकधी मनामध्ये माझ्या वडिलांना खूपच कोसत असायची. माझी आई घरामध्ये आजारी असताना माझ्या वडिलांना एका बाईला घरामध्ये आणलं. मला अजूनच राग आला. माझी आई घरामध्ये असताना माझ्या वडिलांनी त्या बाईला का आणलं असेल? आता मी तिचासुद्धा खूपच रागराग करत होती आणि माझ्या वडिलांचासुद्धा मी खूप रागराग करायची. आता मी सातवीला गेली होती. मला सगळं काही समजत होतं. माझे वडील त्या बाईसोबत नको ते करत असायचे. मी तिच्या रूममध्ये गेले. माझ्या वडिलांना बघितल्यानंतर मला खूप राग यायचा. मी त्या बाईला कधीच माझी आई मानलं नाही आणि तिला मी कधीही आई या नावाने आवाजसुद्धा दिला नाही. ती आत तर माझ्या डोळ्यासमोर आल्यानंतरसुद्धा मी तिचा खूप रागराग करायची. पण ती बाई माझ्यासाठी खरंच खूप काही काही करत होती, पण मला ते कधीच कळालं नाही, कारण मला माझी आई खूपच महत्त्वाची होती. आणि खरंच माझ्या आईने माझ्यासाठी जे केले ते तुम्हाला शब्दातसुद्धा बोलून दाखवू शकत नव्हते. कारण मी जेव्हा पैदा झाले त्यावेळेला माझ्या वडिलांना मुलगी नको होती, माझ्या वडिलांना मुलगा पाहिजे होता.
माझे वडील माझ्या आईला नेहमी म्हणत असायचे, तू जर मला मुलगा दिला असता तर खूप चांगलं होईल, नाहीतर मुलगी जर असली तर मी तुला कधीच स्वीकारणार नाही. म्हणून माझ्या वडिलांनी माझ्या आईचा खूप रागराग करायचे. माझी आई जिवंत असताना सुद्धा माझे वडील त्या बाईच्या रूममध्ये जात होते. मी माझ्या आईला म्हणाले सुद्धा, आई, बाबा त्या बाईच्या रूममध्ये का जातात? मला तिच्या रूममध्ये गेल्यानंतर अजिबात ते आवडत नाही. ती म्हणाली, बाळा, तुला काही गोष्टी समजत नाही, तू अजून लहान आहेस. मी म्हणाले, मला सगळं काही समजत आहे. ते असं का बघत आहेत त्या बाईला? आपल्या घरामध्ये का आणलं आहे? माझ्या वडिलांनी त्या बाईला आणल्यामुळे मी त्यांचा अजूनच रागराग करत होते. माझ्या आईने समजून सांगितलं तरीही तो मनामधला द्वेष काही मी काढू शकले नाही, कारण माझ्या वडिलांनी माझ्या आई असताना दुसऱ्या बाईला आणलं होतं. त्या बाईने सुद्धा माझी आई आहे हे माहीत होतं, तरीही तिने का लग्न केलं याचा मला आता प्रश्न पडला होता. माझे वडील मला खूप जीव लावण्याचा प्रयत्न करत होते. त्या बाईचा तर विचारच करायचा नाही. ती मी आल्यानंतरच जेवायची. माझं सगळं काही काम ती व्यवस्थित करायची. पण मला तिला आई म्हणावं असं कधीच वाटलं नाही. पण ती एवढी चांगली वागूनसुद्धा मी तिच्याशी नेहमी तिसाटवाने वागत होते. ती आता माझ्या मनामध्ये कुठेतरी जागा करत होती, कारण माझे वडील तिचासुद्धा खूप रागराग करायचे आणि तिलासुद्धा खूप मारायचे. मला तिला मारताना माझ्या मनामध्ये कुठेतरी जागा करत होती, कारण माझे वडील तिचासुद्धा खूपच रागराग करायचे, तिलासुद्धा खूपच मारायचे. माझे वडील तिचासुद्धा तिरस्कार करायचे. ती बाई म्हणजे दुसरी कोणी नसून माझी सावत्र आई होती. माझ्या वडिलांनी तिच्यासोबत लग्न करून तिला घरी आणलं होतं. असं कोणतं कारण होतं की माझ्या वडिलांनी तिच्याबरोबर लग्न केलं होतं? मला ते कळल्याशिवाय मी तिला माझी आई म्हणू शकत नाही. मी तिला नावानेच आवाज देत होते. रमा हे तिचं नाव होतं. माझ्या वडिलांशी का लग्न केलं? तेव्हा तिची आणि माझी आता घट्ट मैत्रीण होत चालली होती, कारण माझे वडील तिचासुद्धा खूपच रागराग करत होते. एवढे म्हातारे झाले तर न सुद्धा एवढ्या जवान बाईबरोबर त्यांनी का लग्न करून आणलं असेल? आणि तिनेसुद्धा नीट त्यांना वागवता आलं नाही. तेव्हा ती म्हणाली, त्याच्यामध्ये साहेबांची काहीच चुकी नाही, माझी चुकी आहे. कारण माझं ज्या वेळेला लग्न ठरलं होतं त्यावेळेला माझ्या वडिलांकडे हुंडा देण्यासाठी पैसे नव्हते. पैसे नसल्याकारणाने माझे वडील नवरदेवाच्या पुढे हातपाय पसरू लागले होते. त्यांचा फेटा त्याच्या पायावरती ठेवला तरी नवरदेवाने त्या फेट्याला लाथ मारली आणि हुंडा मागू लागला. म्हणूनच मी एक मनाशी निर्णय घेतला होता, म्हातारा असो, काळा असो, लंगडा असो, पांगळा असो, कसाही नवरदेव असला तरीही मला कसंही ठेवलं तरी चालेल, पण मी जो हुंडा घेणार नाही त्याच माणसाबरोबर लग्न करेन. तिथे कोणीही लग्न करायला माझ्यासोबत तयार नव्हतं. सगळेजण माणसं पाठी सरकून गेले आणि साहेब हेच एकटे पुढे उभे होते. सगळ्यांना असं वाटलं साहेबच माझ्यासोबत लग्न करणार आहेत.
सगळ्यांनी त्यांना पुढे केले आणि त्यांच्या मनात नसतानासुद्धा ते लग्न त्यांना करावं लागलं. खरी गोष्ट जेव्हा माझ्यासमोर आली तेव्हा माझ्या वडिलांचीसुद्धा याच्यामध्ये काही चुकी नव्हती असं मला वाटलं होतं, कारण ते लग्नसुद्धा माझ्या वडिलांकडून नकळत झालं होतं. माझे वडील त्या लग्नाला गेले होते आणि तिथेच ते नवरदेव होऊन गेले. गरिबांची मदत केली होती, कारण माझ्या दुसऱ्या आईचे वडील हे जीव देणार होते आणि माझी सावत्र आईसुद्धा जीव देणार होती. त्या दोघांचा जीव वाचवण्यासाठी माझ्या वडिलांनी तिच्याबरोबर लग्न केलं. माझी आई वारून आता खूपच दिवस झाले होते. आता मी सगळी काही गोष्ट रमाबरोबर शेअर करत होते. मला ती घरात नसली तरी आता करमत नव्हतं, पण मी तिला आई म्हणत नव्हते. वडिलांची तब्येत खूप सिरियस झाली होती, ते सुद्धा आता वारले होते. घरामध्ये मोठं असं कोणीच नव्हतं. मी जॉबच्या निमित्ताने मुंबईला राहायला आली होती. ती गावी एकटीच राहत होती. मी तिला म्हणाले, तुला जेव्हा बरं वाटेल तेव्हा तू तुला घ्यायला येते. तिच्या नावावरती माझ्या वडिलांनी अर्धी प्रॉपर्टी करून ठेवली होती. माझ्या नावावरती त्यांनी सगळी जायदाद करून ठेवली होती. ती जेव्हा म्हातारी झाली त्यावेळेला तिने सगळी काही जायदाद माझ्या हातामध्ये दिली होती. कारण ती म्हणत होती, मी तर आता म्हातारी झाले, मला दुसरं कोण आहे तू सोडून, सगळं काही तुझंच आहे. तिचीसुद्धा इस्टेट माझीच झाली होती. माझी सावत्र आई सख्या आईपेक्षाही तिने मला खूप जीव लावला होता. ती म्हातारी झाल्यानंतर मी तिला माझ्या घरी घेऊन आले. ती म्हणू लागली होती, बाळा एवढी जवानी एकट्यामध्ये काढणं शक्य नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तू लग्न करून घे. नंतर माझे डोळे अडकले तरी चालतील. सगळ्यांना चांगले साथीदार भेटतील असं नाही. खरंच माझी सावत्र आई खूपच चांगली होती. अशी सावत्र आई भेटायला भाग्य लागतं. माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याचं, माझं सगळं काही कामं ती एकटी घरामध्ये करत होती. मी कामाला गेल्यानंतर तिकडनं आल्यानंतर मला कामाचा कोणता त्रास नव्हता, कारण माझी आई माझ्यासाठी जेवणसुद्धा बनवून ठेवायची, मुलाचंसुद्धा आवरून ठेवायची, माझ्या नवऱ्याचासुद्धा डब्बा करून ठेवायची. त्याच्यामुळे ती आल्यानंतर मला अजूनच आधार भेटला होता. तिलाही या जगामध्ये मी सोडून कोणीच नव्हतं आणि ती सोडून मलाही या जगामध्ये कोणीच नव्हतं. आता माझ्या नवऱ्याचं आणि माझं जॉबला गेल्यानंतर सगळ्या काही गोष्टी माझी आई पाहत होती. तिच्या डोळ्यासमोरच माझं लग्नसुद्धा झालं होतं. मला एक मुलगासुद्धा झाला होता. तिचं आता मन एकदम शांत झालं होतं. तिची तब्येत अचानकमध्ये खराब झाली आणि मी तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेले. पण तिचं म्हणणं होतं की मला तू दवाखान्यामध्ये नको नेऊस, तू मला आपल्या गावी घेऊन चल, जे व्हायचं आहे ते गावी होऊ दे. पण मला जॉब होता म्हणून एकटीला तिला मी गावी नेऊ शकले नाही. मला ते जमलं नाही. तिचा अंत्यसंस्कारसुद्धा हा मुंबईमध्ये झाला. माझ्या आईने आणि माझ्या सावत्र आईने दोघींनी माझ्या बाबांचा खूप त्रास काढला. पण जाऊ दे, जे झालं ते झालं. दोघी आया माझ्या खूपच चांगल्या होत्या. कधी कधी माणूस मजबुरीने काही पावलं उचलतो. त्याला घरातले कोणी समजून घेत नाही. त्याला समजल्यानंतर तेव्हा घरातला माणूससुद्धा त्या गोष्टीवरती पस्तावतो.
तसंच काही माझ्या वडिलांसोबतसुद्धा झालं होतं. माझ्या वडिलांनी नकळत ते लग्न झालं केलं होतं आणि मी त्यांचा आयुष्यभर मनामध्ये राग धरून ठेवला होता. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे, तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.